नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्पर्धा परीक्षा डिजिटल लर्निंग या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय महत्त्वाचा असा घटक पाहणार आहोत. तर हा घटक कोणता आहे? तर भारताचे इतर देशांसोबतचे महत्त्वाचे सैन्य अभ्यास. तर विद्यार्थी मित्रांनो, येणाऱ्या सर्व सरळ सेवा भरतीसाठी हा घटक खूप महत्त्वाचा आहे. तर हा व्हिडिओ लक्षपूर्वक ऐका. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर या व्हिडिओमध्ये आपण पहिल्यांदा भारतीय सैन्यांचा लष्करी सराव अभ्यासणार आहोत. यामध्ये पहिल्यांदा आहे मित्रशक्ती. हा सराव भारत आणि श्रीलंका देशांदरम्यान सराव केला जातो. नेक्स्ट आहे अजय योद्धा. हा भारत आणि युके दरम्यानचा लष्करी सराव आहे. नेक्स्ट आहे युद्धाभ्यास. हा भारत आणि अमेरिका देशांदरम्यानचा सराव आहे. खंजर हा भारत आणि किर्गिस्तान या देशादरम्यानचा लष्करी सराव आहे. वज्रप्रहार हा भारत आणि अमेरिका देशांचा लष्करी सराव आहे. इंद्र हा भारत आणि रशियाचा द्विपक्षीय लष्करी सराव आहे. नेक्स्ट आहे मैत्री. तर मैत्री सराव हा भारत आणि थायलंड या देशादरम्यानचा आहे. नेक्स्ट आहे सूर्यकिरण. हा भारत आणि नेपाळ या देशांदरम्यानचा लष्करी सराव आहे. नेक्स्ट आहे प्रबल दोस्तिक. हा भारत आणि कझाकिस्तान या देशादरम्यानचा लष्करी सराव आहे. नेक्स्ट आहे नोमॅडिक एलिफंट. हा भारत आणि मंगोलिया देशादरम्यानचा आहे. नेक्स्ट आहे खान क्वेस्ट, भारत आणि मंगोलिया देशादरम्यानचा. नेक्स्ट आहे साल्वेक्स. हा भारत आणि अमेरिका या देशादरम्यानचा लष्करी सराव आहे. नेक्स्ट आहे एक्वामेरिन. हा भारत आणि मालदीव या देशादरम्यानचा लष्करी सराव आहे. नेक्स्ट आहे सांप्रती. हा भारत आणि बांगलादेश या देशांदरम्यानचा द्विपक्षीय लष्करी सराव आहे. नेक्स्ट आहे बोल्ड कुरुक्षेत्र. हा भारत आणि सिंगापूर या देशादरम्यानचा लष्करी सराव आहे. नेक्स्ट आहे अग्नियोद्धा. हा भारत आणि सिंगापूर या देशांदरम्यानचा द्विपक्षीय लष्करी सराव आहे. नेक्स्ट आहे गरुड शक्ती. हा भारत आणि इंडोनेशिया दरम्यानचा लष्करी सराव आहे. नेक्स्ट विनबॉक्स. हा भारत आणि व्हिएतनामचा लष्करी सराव आहे. अल नागा हा भारत आणि ओमॅन दरम्यानचा लष्करी सराव आहे. नेक्स्ट आहे इम्बॉक्स. हा भारत आणि म्यानमार देशांदरम्यानचा लष्करी सराव आहे. तर नेक्स्ट आहे लामतीये. हा भारत आणि सेशेल्स या दोन देशादरम्यानचा लष्करी सराव आहे. कोणता? लामतीये. तर नेक्स्ट आपण भारतीय नौदल अभ्यास पाहणार आहोत. यामध्ये फर्स्ट आहे वरुण. हा भारत आणि फ्रान्स दरम्यानचा नौदल अभ्यास आहे. नेक्स्ट आहे मालाबार. हा भारत, अमेरिका, जपान आणि ऑस्ट्रेलिया या देशांदरम्यानचा बहुराष्ट्रीय नौदल अभ्यास आहे. नेक्स्ट आहे स्लिनेक्स. हा भारत आणि श्रीलंका दरम्यानचा आहे. नेक्स्ट आहे सिम्बेक्स. हा भारत आणि सिंगापूर दरम्यानचा आहे. नेक्स्ट कोंकण. हा भारत आणि युके दरम्यानचा नौदल अभ्यास आहे. नेक्स्ट आहे ऑसिडिक्स. हा भारत आणि ऑस्ट्रेलिया दरम्यानचा आहे. सहयोग कैझिन. हा भारत आणि जपान दरम्यानचा नौदल अभ्यास आहे. नेक्स्ट आहे नसीम अल बहर. हा भारत आणि ओमान या देशादरम्यानचा नौदल अभ्यास आहे. नेक्स्ट आपण पाहूया भारतीय हवाई दल अभ्यास. यामध्ये आपण पाहूया रेड फ्लॅग. हा भारत आणि अमेरिका दरम्यानचा आहे. नेक्स्ट आहे गरुड. हा भारत आणि फ्रान्स दरम्यानचा हवाई दल अभ्यास आहे. नेक्स्ट आहे कोप इंडिया. हा भारत आणि अमेरिका देशादरम्यानचा हवाई दल अभ्यास आहे.
नेक्स्ट आहे इंदिरा धनुष, हा भारत आणि ब्रिटन दरम्यानचा हवाई दल अभ्यास आहे. नेक्स्ट आहे सिंदेक्स, हा भारत आणि सिंगापूर देशांदरम्यानचा हवाई दल अभ्यास आहे. तर नेक्स्ट आहे ईस्टर्न ब्रिज, हा भारत आणि ओमान दरम्यानचा हवाई दल अभ्यास आहे. आणि नेक्स्ट आहे डेझर्ट ईगल, हा भारत आणि संयुक्त अरब अमिरात या देशांदरम्यानचा हा हवाई दल अभ्यास आहे. तर नेक्स्ट आहे सीएम इंडिया, हा भारत आणि थायलंड दरम्यानचा भारतीय हवाई दल अभ्यास आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण फटाफट असे भारताचे इतर देशांसोबत असणारे सैन्य अभ्यास पाहिले. यासारखेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.